तर पुण्यातून आता एक राजकीय कोटातून बातमी समोर येते. पुण्यात राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचं elgar andolan सुरू आहे. वाढत्या महागाईच्या विरोधात राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्ष रस्त्यावर उतरलेला दिसतोय.
नमस्कार. आज या ठिकाणी
केंद्र सरकारच्या विरोधात पुण्यातील गुडलक चौकात राष्ट्रवादीकडून आंदोलन करण्यात येत आहे.
आंदोलन आयोजित करण्यात आलेलं आहे. अलीकडच्या काळामध्ये जेव्हापासून
पेट्रोल, डिझेल आणि गॅस दरवाढीच्या विरोधात राष्ट्रवादी काँग्रेसकडून आंदोलन करण्यात येत आहे.
अमेरिकेमध्ये झाल्यानंतर साधारणतः
केंद्र सरकारच्या विरोधात राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गट आता आक्रमक झालेला आहे आणि घोषणाबाजीही यावेळी करण्यात येते.
100च्या आसपास मिळणारे डिझेल किंवा पेट्रोल ते साधारणतः 70-75 रुपयामध्ये मिळायला पाहिजे ही माफक.
राज्य आणि केंद्र सरकारचा यावेळी विरोध करण्यात आलाय.
करा, स्वस्त करा, स्वस्त करा, स्वस्त करा, स्वस्त करा, स्वस्त.
असं आहे की हे निर्लज्जाचं आणि बेशरमाचं सरकार आहे. या सरकारने कायमच या ठिकाणी धर्माच्या जातीच्या नावाखाली भांडणं लावून मतं मिळवण्याचा प्रयत्न केलेला आहे. सर्वसामान्य नका जनतेला, त्याचबरोबर मध्यमवर्गीयांना आणि तरुण मुलांना धर्माच्या नावाखाली, जातीच्या नावाखाली भडकवायचं आणि पलीकडे मात्र या ठिकाणी चोर मार्गाने महागाई वाढवायची. गेल्या वर्षी आम्हाला ज्या भावात डिझेल आणि पेट्रोल मिळत होतं तेच पेट्रोल डिझेल याच रेटने ते मिळत आहे. अर्थात ते साधारणतः 12 ते 15 रुपयांनी स्वस्त होणं अपेक्षित होतं, पण दुर्दैव आहे की या ठिकाणी हे सगळं करत असताना फक्त मोदी सरकार सर्वसामान्यांच्या खिशावर आणि घरावर फक्त दरोडा घालण्याचा प्रयत्न करत आहेत. म्हणून त्यांचा विरोध करण्याकरता या ठिकाणी हे आंदोलन आम्ही करत आहोत.